नमस्कार सर्व ताईंना. आज आजी करणार आहे आपली कोबूची भाजी. सुकी का पातळ करणार आजी?
सुकी.
हे बघा, अशी घाण काढून घेतलेली आहे त्यांनी. पहिल्यांदा जास्त करून फवारे मारायला राहतात ना, ती घाण आपल्याला काढून घ्यायची. आणि हा कोबूचा कांदा आज हे बघा किती मस्तपणे बारीक करताय. हे बघा, असं मस्तपैकी आजी येळ्याने बारीक करताय. हा ना आजी? सुकी होणार कोरडी?
कोरडी.
कोरडी करणार एकदम मस्तपैकी झणझणीत. आजी सांगेलच तुम्हाला पुढे कशी करायची. आता मी तुम्हाला फक्त दाखवतो ती कसे चिरतात. अशी घाण काढून घ्यायची आहे. आजींचा आता चहा पिऊन झाला आणि चुलीवरती पाणी तापतंय बघा. हे बघा, आजीने सर्व कांदा कोबूचा चिरून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये पाणी टाकताय, जेणेकरून त्याच्यात काही केमिकल वेमिकल असतं ना, फवारे बिवारे मारेल, ते व्यवस्थित धुवून निघले पाहिजे. हा ना आजी? कधी करणार तुम्ही याला?
आता हे काय?
लगेचच आजी करणार आहे. मस्तपैकी पाण्यात आता थोडा धुवून ठेवलेला आहे. हे बघा, आजी पाणी निथळण्यासाठी आता साईडला घेत आहे काढून. एक मोठासा खूपच कोरडा कांदा होणार आहे. एकच कांदा किती रुपयाचा होता आजी हा? 10 रुपयाचा एकच कोबीचा कांदा खूप मोठा आहे. काही मंचुरियन करतात काही. आता हे बघा, आजी सुकी भाजी करणार आहे कोबूची. एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आपल्याला पाणी निथळण्यासाठी. हे बघा, आजी आता मिरच्या खुडून आणलेल्या आहे वावरातून ताज्या ताज्या. ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून राहिले, दळून आणणार. हा ना आजी? अशा प्रकारे खुडून घ्यायचे. आणि कढीपत्ता आणलाय, मिरच्या आणले, कोबूचा कांदा पाणी नितळण्यासाठी ठेवलेला आहे एका प्लेटमध्ये. हे बघा, आजीने टाकलं जाडं मीठ याच्यामध्ये अंदाजानुसार.
एक गारका.
झाकण लावून आता एक गारका दळून आणणार मस्तपैकी. बघा, आजीने आता मिक्सरमधून बारीक मिरची करून आणलेली आहे. आता चुलीवरती ठेवलेली आहे कढई. हे बघा, आजी आता जवळजवळ 2.5-3 वगैरे तेल टाकेन. मिरची अगोदरच ठेवली होती कढईमध्ये आणि चुलीवरती भाजी होणार आहे कोबूची सुकी आपली.
तारखेला किती दिवस जातो?
आजी व्यवस्थितपणे हलवून घेत आहे, जेणेकरून ती खाली लागली नाही पाहिजे. हा ना आजी? चांगली परतून द्यायची का? त्याच्यामध्ये काय फोडणी टाकायची?
जिरे टाकायचे, हळद टाकायची.
जिरे आणि हळद टाकायची अंदाजानुसार. आणि कढीपत्ता टाकायचा आहे. बघा, धुवून कढीपत्ता घ्या आणि तो टाकायचा आहे. ते बघा, आजीने आता कढीपत्ता टाकलेला आहे आणि हळद घेऊन राहिलेली आजी. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. हा बघा, शेंगदाण्याचा कूट आजीने मिक्सरमधून दळून आणलेला. आता तो पण टाकायचा आहे आपल्याला. शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. आता ते व्यवस्थितपणे आपल्याला सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हळद बिळद जिरे टाकले ना सगळीकडे गेले पाहिजे.
आजीने उचलला आहे कोबूचा कांदा आणि टाकलेला आहे.
जाळ कमी कर आता, जाळ कमी कर.
जाळ कमी करायचा आहे आता आपल्याला. आणि व्यवस्थित पूर्णपणे वर खालून.
लय जाळ लागला मी.
हे बघा, जाळ खूप जास्त लागल्यामुळे मांग ओढलेले आहे लाकडं, मिरची जळून जाते नाही त्या. आणि आता व्यवस्थितपणे आपल्याला सर्व गोष्ट हलवून घ्यायचं आहे वर खाली पूर्णपणे. किंवा अजून काही राहिलेला आहे कांदा, पूर्ण कढईभर सुक्का होणार आहे मस्त खायला. हे बघा, अशा पद्धतीने पाणी निघलेलं होतं बघा, नितळण्यासाठी ठेवलं होता. हे बघा, पूर्ण खालून वरती मिरची आणायची आहे आपल्याला. आता त्याची व्यवस्थितपणे वाफ दाबायची. किती वेळ आजी?
जवळ शिजत तो.
अंदाजानुसार तोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत वाफ दाबून ठेवायची आहे. हे बघा, आता आजींनी वाफ काढलेली आहे कोबूच्या कांद्याची, जो मगाशी शिजला होता, शिजत घातला होता ना आपण. फायनली असा कोबूचा कांदा आजींचा एकदम आता शिजलेला दिसतो हा ना आजी?
शिजला शिजला.
एकदम असा मेनावानी शिजलेला आहे तो. आता एकदम खायला स्वादिष्ट आणि खमंग लागणार आहे. हे बघा, जवळून पण पाहू शकता. हा आपला चुलीवरचा मस्तपैकी कोबूचा कांदा होता खाण्यासाठी. आता आजी याला उतरून घ्यायचं ना मस्तपैकी.
थांब 5 मिनिट.
याच्या संग काय करणार तुम्ही, बाजरीची भाकर का चपाती?
बाजरीची भाकरी.
आजी बाजरीच्या भाकरी करणार आहे. आजीने ऑलरेडी इकडे बघा पीठ घ्यायले वाटतं बाजरीचं, आणि त्या पिठामध्ये करणार आहे आजी. वेळा पुढच्या व्हिडिओमध्ये तर जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद. तुम्ही असं बनवलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.